ओल्या बोंबलाचा सार अगदी तोंडाला पाणी सुटेल असा किंवा एकदा बनवल्यानंतर तुम्ही सारखा सारखा बनवाल असा, आणि तेही कोणत्याही ऋतूमध्ये, हिवाळा, पावसाळा किंवा उन्हाळा, कारण की हा सार या पद्धतीने बनवला तर तो पचायला खूप हलका असतो. आणि त्याचबरोबर खरं सांगू का, हा सार तुम्हाला कोणत्याही हॉटेलमध्ये मिळणार नाही. यासाठी एक विशिष्ट प्रकारचं वाटण आपण इथे बनवणार आहोत आणि त्याचबरोबर कांदा म्हणा, खोबरं म्हणा, असं काही आपण यामध्ये घालणार नाही. खूप साधी सोपी रेसिपी आहे, अगदी घरातल्या मोजक्या साहित्यांपासून बनते आणि त्याचबरोबर फक्त पाच ते सात मिनिटांमध्ये हा सार तयार होतो. सार कसा बनवायचा यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. सार बनवण्यासाठी मी ते जवळपास सात ते आठ ओले बोंबील घेतलेले आहेत आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. पुढचं आणि पाठीमागचं टोक काढून टाकायचं. बघा, अशा पद्धतीने बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे. मी ते अगोदर पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची, ती म्हणजे मी ते सात ते आठ बेडगी मिरची गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. त्याचबरोबर चिंच एक चमचा फक्त मी चिंच इथे घेतलेली आहे, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरं. आपल्याला इथे लसणाचा जास्त वापर करायचा आहे. जवळपास अठरा ते वीस लसणाच्या पाकळ्या मी इथे सोलून घेतलेल्या आहेत. चिंच आपल्याला अगोदर एक ते दीड तास गरम पाण्यात भिजत घालायची. आता आपण ह्या ज्या मिरच्या आहेत, बेडगी मिरची, बेडगी मिरची ही फक्त रंगाला लाल असते, चवीला कमी तिखट असते. आपल्याला जर जास्त तिखट हवा असेल तर आपण आणखीन मिरच्या वापरल्या तरी चालतील. मिरची घालूयात, चिंच घालूया मिक्सरच्या जारमध्ये आणि लसूण, लसणाचा वापर जास्त करायचा म्हणजे सारची ही चव खूप छान लागते. आता आपण घालूयात इथे धना पावडर आणि जिरं. एक चमचा जिरं घेतलेला आहे मी आणि एक चमचा धना पावडर घालूयात. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आपण इथे मीठ घालूया. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी एक मिक्सरमध्ये वाटलं आहे, पण त्यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालून याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. चिंचेचं किंवा आपण जी मिरची भिजत घातली होती ते पाणी घालूयात आणि याची चांगली आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने वाटणालाही खूप छान रंग आलेला आहे, आपण पाहू शकता. इथे मी तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने दाखवते की इतकं आपल्याला हे बारीक वाटायचं आहे. आता इथे आपण गॅस ऑन करूया आणि कढई तापत ठेवूया. कढई चांगली तापली की त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे तीन चमचे तेल. तीन टेबलस्पून मी इथे तेल घालणार आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्तही घालू शकता, पण तीन टेबलस्पून तेल हे बरोबर आहे. आता तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग. पाव चमचा हिंगाची फोडणी आपण इथे घालूयात. आता हिंगाची फोडणी घातल्यानंतर आपण जो मगाशी लाल वाटण वाटलेलं आहे ते या तेलामध्ये घालूयात.
आणि जे काही भांड्याला वाटण चिकटलेलं आहे ते चमच्याच्या साहाय्याने काढून या तेलामध्ये घालूयात. आणि जे बाकीचं जे शिल्लक राहिलेलं वाटण आहे त्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे जे भांड्याला चिकटलेलं आहे ते. आधी आपण हे चांगलं वाटण परतून घेऊयात तेलामध्ये. लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत हे आपल्याला वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण की याचा जोपर्यंत कच्चापणा जात नाही तोपर्यंत चांगलं आपण ते परतून घेऊ. आता इथे आपलं वाटण चांगलं तेलही सुटलेलं आहे, तर यामध्ये आपण घालणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आपण, म्हणजे जो मसाला चिकटलेला आहे किंवा जे वाटण चिकटलेलं आहे ते सर्व काढता येईल. आता हे आपण चांगलं पळीच्या साहाय्याने हलवून घेऊयात. आता इथे जवळपास मी फक्त पाव ग्लास पाणी वापरलेलं आहे. हे आपल्याला चांगलं अजून थोडंसं घट्टसरच जाणवत आहे. लक्षात ठेवा, बोंबलाचा सार बनवताना पाण्याचा वापर वापर जेमतेमच करावा. मी ते जवळपास टोटल अर्धा ग्लास कोमट पाणी वापरलेलं आहे. जास्त पाणीही घालायचं नाही. जास्त पाणी घातलं की सारा खूप पातळ होतो आणि चवीलाही फारसा चांगला लागत नाही. कारण की बोंबलाला हा जेव्हा आपण सार बनवतो तेव्हा बोंबील जेव्हा ओले बोंबील या सारामध्ये टाकतो तेव्हा त्या ओल्या बोंबलालाही आपोआप पाणी सुटतं. आता इथे मी माझं पाणी अर्धा ग्लास पाणी घालून झालेलं आहे. चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की दोन तीन मिनिटं आपल्याला हे चांगलं उकळी शिजवून घ्यायची आहे किंवा उकळी काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथे उकळी आलेली आहे. मी पळीच्या साहाय्याने चांगलं हलवून घेते. हे बघा, एवढं घट्टसर असायला हवं किंवा इतकं पातळ असायला हवं, जास्तही पातळ नसावं. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे बोंबलाचे तुकडे. दोन ते तीन मिनिटं झालेले आहे. मी चांगला हे जे सार आहे हलवून घेते. तर यामध्ये आपल्याला आता एक एक करून बोंबलाचे तुकडे घालायचे आहेत. हळूहळू एक एक करून आपण बोंबील सोडूया. पण आता आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कारण बोंबील हे खूप पटकन शिजतात. जास्तीत जास्त तीन ते चार मिनिटंही खूप होतात बोंबील शिजण्यासाठी. एक एक करून आपण बोंबील यामध्ये सोडूयात. इथे माझे सर्व बोंबील सोडून झालेले आहेत. आता मी फक्त इथे दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. असं केल्यामुळे काय होतं की सर्व जो मसाला आहे तो चांगला एकजीवही होतो आणि बोंबलाचा स्वादही या सारामध्ये चांगला उतरतो. जास्त नाही, फक्त दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. जास्त शिजवायचं नाही, कारण की बोंबील खूप पटकन शिजतो आणि त्याचा गाळ होऊ शकतो. आता हे झाकण काढल्यानंतर पाहू शकता की इथे आपल्याला दिसते की बोंबील हा शिजलेला आहे, कारण की आपण खरंच बोंबील शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर जास्त शिजवलं तर त्याचा पूर्ण गाळ होईल.
झाकण काढल्यानंतर एखादा मिनटं फक्त मी इथे एक उकळी काढून घेते. ती पण मी फक्त लो गॅसवरतीच ही उकळी काढून घेणार आहे, हाय गॅस अजिबात करायचा नाही. वा, मस्त रंग आलेला आहे आणि सुवासही खूप छान येतो. हा सार तुम्ही भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकतो. हा सार खूप चुटचुटीत आणि तोंडाची चवही वाढवतोच वाढवतो. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.